आपण पाहत आहात KS NEWS MARATHI. Jat तालुक्यातील युवा उद्योजक राजाराम शंकर चमकेरी आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश करणार. सध्या जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची जाहीर सभा doctor Ravindra Arali nursing college, Vijapur road, Jat शुक्रवारी होणार आहे. यावेळी युवा उद्योजक राजाराम शंकर चमकेरी व त्यांचे शेकडो कार्यकर्ते चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये निश्चितपणे भाजपला याचा फायदा होणार आहे. KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.